नमस्कार, श्री swamisamarth सर्वांना. यंदा 2025मध्ये महाशिवरात्र 26 फेब्रुवारी बुधवारी आली आहे आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण उपवास कसा करायचा, उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, उपवासाला भगर चालते का, का नाही खायची, त्याचप्रमाणे गर्भवती महिला असेल तर उपवास कसा करावा, मंदिरात जावं का, मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर काय, या सर्व विषयीची माहिती आपण आजच्या या सुंदर अशा छोट्याशा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, महाशिवरात्र ही 26 तारखेला आहे आणि महाशिवरात्रीचा उपवास हा संपूर्ण दिवसभर केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. पहा, एकादशीप्रमाणे हा उपवास संपूर्ण दिवसभर केला जातो आणि दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आता उपवास करण्याचे 3 प्रकार आहेत. बघा, एक म्हणजे निर्जला उपवास, ज्यामध्ये काहीच खाल्लं जात नाही. काही ठिकाणी फक्त पाणी पिऊन हा उपवास केला जातो. तुमच्या तब्येतीला जर का शक्य असेल तर तुम्ही निर्जला उपवास करू शकतात. जर का काही त्रास होत असेल तर बघा, आपल्याला निर्जला उपवास करण्याची गरज नाही. देव हा भक्तीचा भुकेला आहे. आपण उपवास कसा केला, निर्जला केला का क्या खाऊन केला, याकडे देव कधीही बघत नसतो. देव फक्त आपल्या भक्तीचा भुकेला असतो. आता दुसरा प्रकार म्हणजे फलाहार. यामध्ये फक्त दूध, चहा, कॉफी, ताक, दही आणि फळं, ड्रायफ्रूट्स या गोष्टी खाऊन हा उपवास केला जातो. तिसरा उपवास म्हणजे फराळचं. या उपवासाला सर्व फराळची पदार्थ खाल्ली जातात. मग तुम्ही खजूर, कौट, वेगवेगळ्या प्रकारची फळे, त्याचप्रमाणे ड्रायफ्रूट्स, साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे, त्याचप्रमाणे आपण उपवासाच्या चकल्या करतो, त्या चकल्या, तळलेल्या चकल्या खाऊ शकतात. पहा, काही ठिकाणी सोमवार आणि शिवरात्रीला, महाशिवरात्रीला तिखट मिठाचं खात नाही. मग अशा वेळेस तुम्ही फक्त फलाहार करू शकतात. आता तुमच्याकडे जर का तिखट मिठाचं खात असाल तर तुम्ही खिचडी बनवून खाऊ शकतात. काही ठिकाणी गोड खिचडी बनवून खाल्ली जाते, परंतु चुकूनही आपल्याला ह्या उपवासाला भगर ही खायची नसते. पहा, भगर ह्या शिवरात्रीच्या किंवा सोमवारच्या उपवासाला अजिबात चालत नाही. त्यामुळे तुम्ही भगर ह्या उपवासात खाऊ नका, नाहीतर तुम्ही केलेल्या व्रताचं फळ तुम्हाला काहीच मिळणार नाही.
पहा, भगर आपल्याला चुकूनही खायची नाहीये. तर हे 3 प्रकार आहेत उपवास करण्याचे. आता गर्भवती महिला, गर्भवती महिलांनी उपवास करावा का? तर तुम्ही जर का 7 महिन्याच्या अलीकडे असेल किंवा नेटकीच तुम्हाला गर्भधारणा झालेली असेल, अशा वेळेस महिलांना उलटीचा त्रास, चक्कर येणे या गोष्टी होत असतात. अशा वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. तुम्ही महादेवांची पूजा पाठ, व्रत, बाकीच्या गोष्टी सर्व काही करू शकतात. तुम्हाला उपवास निघत असेल, झेपत असेल तरच तुम्ही उपवास करा, परंतु तुम्ही फराळचं करून उपवास करायचा आहे. आता फराळचं करताना यामध्ये आपल्याला घरातील मीठ वापरायचं नसतं, आपण सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे सोयाबीन तेल न वापरता आपण शेंगदाणा तेल किंवा साजूक तूप या पदार्थांमध्ये वापरायचं आहे. गर्भवती महिलांनी शक्य झाल्यास उपवास करा आणि उपवास निघत नसेल, तुमच्या गोळ्या औषधात चालू असतील तर तुम्ही फक्त महादेवांची सेवा केली तरी चालणार आहे. यानंतर ज्या गर्भवती महिलांना 7व्या महिन्यापासून पुढचे महिने असतील अशा महिलांनी शंकराच्या मंदिरात दर्शनासाठी जाऊ नये. बघा, तुम्ही घरात असलेल्या महादेवाची पूजा पाठ सर्व काही करू शकतात, परंतु ज्या महिला 7व्या महिन्यापासून पुढच्या गरोदर असतील त्यांनी महादेवाच्या मंदिरात जायचं नाही. अशांनी शिव ओलांडायची नसते. आता बघा, ज्यांना मासिक धर्म असेल त्यांना तुम्ही उपवास करू शकतात. तुम्ही यूट्यूबवर, मोबाईलवर तुम्ही भगवान शिवाच्या महात्म्याच्या, स्तुतीच्या, स्तोत्राच्या, मंत्राच्या सर्व गोष्टी तुम्ही श्रवण करू शकतात, परंतु तुम्हाला पूजापाठ करता येणार नाही. ज्यांना विटाळ असेल, सुतक असेल त्यांना देखील कोणत्याही प्रकारची पूजा पाठ करता येणार नाही. तुम्हाला फक्त मग या दिवशी उपवास करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघा, त्याचप्रमाणे तुम्ही यूट्यूबवर बाकीच्या गोष्टी या ऐकू शकतात, श्रवण करू शकतात. फक्त तुम्हाला स्वतः तोंडाने ह्या गोष्टी बोलायच्या नाहीये. त्याचप्रमाणे संपूर्ण दिवसभर तुम्ही नामस्मरण करू शकतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही इतर सेवा देखील करू शकतात, परंतु मासिक धर्म, विटाळ, सुतक असेल तर तुम्हाला पूजापाठ करता येणार नाही. गर्भवती महिला सर्व सेवा करू शकतात. उपवास निघत असेल तरच उपवास करा किंवा उपवास नाही केला तरी चालेल. तर बघा, देव हे भक्त भक्तीचे भुकेले असतात. तुम्ही उपवास करा किंवा करू नका, तुम्ही इतरांचे मन जपा, तुम्ही कोणाचा अपमान करू नका, कोणाला दुखवू नका, कोणाला अपशब्द बोलू नका. तुम्ही एक वेळेस उपवास नाही केला तरी चालेल, परंतु आपल्याला ह्या गोष्टींचं पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पूजा पाठ करताना काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. शक्यतो या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जातात.
बघा, सांगितलेली माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर करा. जर का चॅनेलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.